नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. करमाळा येथे लोकशिक्षिका स्वर्गीय लिलाताई दिवेकर यांच्या स्मृतिदिनी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न. प्रतिवर्षी 26 जुलै हा लोकशिक्षिका स्वर्गीय लताताई दिवेकर यांच्या स्मृतिदिनी विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. आपले अवघे जीवन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी वाहिलेल्या थोर शिक्षिका स्वर्गीय लताताई दिवेकर यांच्या स्मृती विविध उपक्रमांनी जपण्याचा प्रयत्न यशकल्याणी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील करत आहेत. स्मृतिदिनी यशकल्याणी संस्था शिक्षण विभाग सोलापूर व जिल्हा इंग्लिश टीचर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातून सुमारे 1500 विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. आपल्या इंग्रजी वक्तृत्वाची चुणूक स्पर्धक विद्यार्थ्यांनी दाखविली. विजेत्या स्पर्धकांचा यशकल्याणी संस्थेच्या वतीने मोठ्या रकमेच्या रोख बक्षिसांसह सन्मानचिन्ह, गोल्ड मेडल व प्रमाणपत्र प्रदान करून गौरव करण्यात आला. यशकल्याणी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, गटविकास अधिकारी मनोज राऊत, गटशिक्षणाधिकारी जयवंत नलवडे, प्राध्यापक गुरुनाथ मुचंडे, प्राध्यापक अशफाक काजी, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक बाळकृष्ण लावंड, सचिव प्राध्यापक धनाजी राऊत, उपाध्यक्ष प्राध्यापक आबासाहेब दाढे, उपाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत चंदनशिवे, करमाळा तालुका अध्यक्ष प्राध्यापक कल्याणराव साळुंके, सचिव प्राध्यापक गोपाळराव तकीक यांनी सर्व विजेत्यांचे अभिनंदन केले. रयत संवादसाठी अयुब शेख, करमाळा, सोलापूर.